नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Antaranga Kavita या यूट्यूब चॅनलवरून मी कवयित्री सौ.अलका शिंदे तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. पालवी या गझल संग्रहातील आणखी एक गझल घेऊन मी आज तुमच्यापुढे उपस्थित झालेली आहे. गझलकार गझलमध्ये कधी आत्मचिंतन करतो, कधी स्वयंमूल्यमापन करतो. अशाच एक गझलकारा गाथा जाधव - आयगोळे आपल्या एका शेरात व्यक्त होताना म्हणतात, मीपणा उन्मत्त होता, मीपणा उन्मत्त होता, मीच धरते कान माझा. मनोरमा वृत्तातील हा शेर नेमकेपणाने मीपणाला झटका देणारा आहे. गझलकाराच्या गझलांमधली उर्मी जोपासताना रचनेतील धमक व अर्थाची चमक आणण्याचा चांगलाच प्रयत्न या गझलेतून आपल्याला दिसून येईल. आकार, आशय व आकलन या त्रिमिताचा विचार करता ही पालवी खरंच सुंदर आहे. तिला रंग आहे, रूप आहे, आशय आहे. अभिव्यक्ती व रचनेतील कौशल्य या बाबी आत्मसात झाल्याचे आपल्याला दिसून येते. तर ऐकूयात पुढील सन्मान ही गाथा जाधव - आयगोळे यांची गझल. तर सादर करते. शेर जरी ही सान माझा, शेर जरी ही सान माझा, अर्थ बघ बलवान माझा. घाव अजुनी खोल देना, घाव अजुनी खोल देना, राख थोडा मान माझा. जन्मतः मृत्यूस केला, जन्मतः मृत्यूस केला, जन्म मी तर दान माझा. खेळताना वेदनांशी, खेळताना वेदनांशी, जीव रमतो छान माझा. तू कसा निश्चित इतका, तू कसा निश्चित इतका, श्वास जर बेभान माझा. जीर्ण जाळीदार व्हावा, जीर्ण जाळीदार व्हावा, जन्म पिंपळ पान माझा. शोधणे माणूसकीला, शोधणे माणूसकीला, छंद हा नादान माझा. मी तुझी गाथा तुकोबा, मी तुझी गाथा तुकोबा, हाच तर सन्मान माझा, हाच तर सन्मान माझा.